नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. दिल्लीतील आम आदमी पार्टी सरकारामधील माजी मंत्री आणि वादात सापडलेले संदीप वाल्मिक यांची भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर अवघ्या 3 तासातच पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि संदीप वाल्मिक यांनी शनिवारी पंचकुलामध्ये मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांच्या उपस्थितीत सहकाऱ्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पक्षात पताका घालून स्वागत केले. मात्र काही वेळाने मुख्यमंत्र्यांचा पताका परिधान केलेला फोटो व्हायरल झाला. संदीप वाल्मिकीच्या वादांशी संबंधित जुन्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आल्या. याची माहिती मिळताच भाजप आणि सीएम हाऊसमध्ये खळबळ उडाली आणि काही वेळानंतर पक्षाने संदीप यांच्या पक्षातून हकालपट्टी केली आणि भारतीय जनता पक्षाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सच्यावर माध्यमातून याबाबतचे पत्रही जारी केले होते. संदीप वाल्मिकी यांच्या हकालपट्टीची माहिती देणाऱ्या पत्रात लिहिले आहे की, आज दिल्ली सरकारने माजी मंत्री संदीप कुमार यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यापूर्वी त्यांनी आपल्या पार्श्वभूमीच्या वास्तवस्थिती लपवित होते. मात्र हे लक्षात येताच भारतीय जनता पक्षाने संदीप कुमार यांना प्राथमिक सदस्यत्वावरून काढून टाकले. तर संदीप वाल्मिक हे दिल्लीतील आम आदमी पार्टीच्या पक्षामधील महिला आणि बालविकास मंत्री होते. 2016मध्ये एका महिलेला संदीप वाल्मिकी यांच्यावर रेशन कार्ड बनवण्याचा वादग्रस्त प्रकरणात गंभीर आरोप केला होता. या आरोपानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या मंत्रिपदावरून हकालपट्टीसुद्धा केली आणि त्यांच्या पक्षातून सुद्धा हकालपट्टी करण्यात आली. मात्र त्यावेळी संदीप वाल्मिकी यांनीही कटाचा भाग म्हणून महिलांना टार्गेट केलं होतं, असा आरोप देखील त्यांच्यावर आहे. तर संदीपान यांचीही या प्रकरणाच्या चौकशीची मागणी आहे. तर संदीप वाल्मिक हा मूळचा हरियाणाचा सोनीपत जिल्ह्यातील आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील.